महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाची महत्त्वपूर्ण सामाजिक न्याय विभागाची बैठक माननीय महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष भीमरावजी हत्तीअंबिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या ठिकाणी आपल्यासोबत नगर राष्ट्रवादीचे नेते दिवाकरजी पुंडगे आहेत. कशा प्रकारे येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या पक्षाचं कार्य असेल, काय सांगणार?
आम्ही संपूर्ण वसमत विधानसभेमध्ये तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून, तसेच आंबेडकरवादी समाजापर्यंत पोहोचून, आम्ही आदरणीय दांडेगावकर साहेब आणि शरद पवार यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचून आणि त्यांची तयारी करून आम्ही ही विधानसभा लढवणार आहोत. ही विधानसभा आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही मैदानामध्ये उतरवलो आहोत, कारण यावेळेस दांडेगावकर साहेब एकीकडे आहेत आणि दुसरीकडे जातीवादी शक्तीकडून भाजपा पुरस्कृत आमदार राजूभैया नवघरे हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या ठिकाणच्या आंबेडकरी जनतेनं असा निर्णय घेतलेला आहे की यावेळेस वसमत विधानसभामधून मागच्या वेळेस जरी करता आमच्यासोबत गद्दारी झाली असेल, आम्ही धर्मनिरपेक्ष म्हणून आम्ही उमेदवार निवडून दिला, परंतु तो धर्मनिरपेक्ष उमेदवार जातीवादी पक्षाकडे गेला आणि त्यामुळे यावेळेस आम्ही नक्कीच त्याला धडा शिकूत आणि आदरणीय दांडेगावकर साहेब यांना प्रचंड मताने या ठिकाणचा आंबेडकरी समाज निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
सध्या हत्ती आंबेरे यांनी बी मार्गदर्शन केलं की आंबेडकरी चळवळीने सध्या म्हणजे भाजप विरोधी आणि जे आपले सहमती पक्ष आहे यांच्यासोबत राहू, तर आपणही जनतेला काय आवाहन करेल?
मी सुद्धा हेच आवाहन करेल की या ठिकाणी वंचितचा उमेदवार भविष्यामध्ये कदाचित राहील, परंतु तो तेवढा मजबूत उमेदवार असणार नाही असा मला अंदाज आहे. आणि त्यामुळं उगीचच आमच्या समाजानं, आंबेडकरी समाजानं मताचं विभाजन या ठिकाणी टाळून महाविकास आघाडीला प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आणावं. कारण या ठिकाणच्या जातीवादी भाजपा पुरस्कृत आमदाराचा हाच प्रयत्न राहील की या ठिकाणचं धर्मनिरपेक्ष मतदान हे विभागल्या जावं आणि विभागून या ठिकाणचा महाविकास आघाडीचा उमेदवार कसा पाडता येईल या दृष्टिकोनातून त्यांची व्यूहरचना आहे. परंतु ती व्यूहरचना आम्ही ओळखलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच त्याचं उत्तर देऊ.
धन्यवाद. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष भीमरावजी हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उपस्थितीमध्ये या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाची बैठक संपन्न झाली आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शेकडो युवकांचे प्रवेशही देखील करण्यात आलेले आणि येणारे ही जे विधानसभेची निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या ठिकाणी वसमत विधानसभेवर बाजी मारणार आहे असंही त्यांनी जे आता सांगितलेले. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.